नमस्कार, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत एक वेगळी माहिती, म्हणजे OPS, NPS आणि UPSमध्ये काय खास फरक आहे हे नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी समजून घेणे फारच गरजेचे आहे. तर आता हे आपण पाहूया. तर OPS, NPS आणि UPS या तिन्ही पेन्शन योजनांबद्दल कर्मचाऱ्यांनी माहिती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. OPS पारंपरिक सुरक्षा प्रदान करते, NPS गुंतवणुकीवर आधारित आहे, तर UPS या दोन्हीचा समतोल साधते. तर आता भारतातील पेन्शन योजनेचा इतिहास काय आहे तो बघूया. तर भारतामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनांचा एक लक्षणीय इतिहास आहे. अलीकडेच केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS, जी ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजेच OPS आणि न्यू पेन्शन स्कीम म्हणजेच NPS यांच्यातील दुवा बनते. या तिन्ही योजनांमध्ये नेमका काय फरक आहे आणि नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी या योजनांबद्दल माहिती ठेवणे का गरजेचे आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर ओल्ड पेन्शन स्कीम, तर आता ती काय आहे पाहूया. तर OPS ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पारंपरिक पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत रिटायरमेंटच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या शेवटी बेसिक सॅलरीच्या 50% पेन्शन म्हणून दिले जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या बाजूने कोणतेही योगदान देण्याची आवश्यकता नसते. तर आता OPSची वैशिष्ट्ये ती काय आहेत बघूया. रिटायरमेंटपूर्वी शेवटच्या बेसिक सॅलरी आणि महागाई भत्त्याच्या 50% पेन्शन. तर दुसरा आहे, पेन्शन फंडमध्ये कर्मचाऱ्यांना कोणताही पैसा जमा करावा लागत नाही. तिसरा आहे, रिटायरमेंटच्या वेळी 20 लाख रुपयांपर्यंत ग्रॅज्युएटीची रक्कम मिळते. तर चौथा आहे, रिटायर कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळते. न्यू पेन्शन स्कीम म्हणजे NPS, आता हे काय आहे बघूया. तर NPS ही OPSच्या जागी लागू करण्यात आली होती, मात्र याबाबत अनेक वाद उद्भवले. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या बेसिक सॅलरी आणि महागाई भत्त्याच्या 10% हिस्सा पेन्शन फंडमध्ये जमा करावा लागतो. आता NPS संबंधित वैशिष्ट्ये. तर NPS गुंतवणूक शेअर बाजारावर आधारित असल्याने यामध्ये जोखीम असते. रिटायरमेंट नंतर निश्चित पेन्शनचा कोणताही प्रावधान नसतो. रिटायरमेंटच्या वेळी एकूण जमा रकमेच्या 40% रक्कम एक रकमी काढता येते, तर उर्वरित 60% रक्कम ॲन्युटीसाठी ठेवली जाते. तर आता पुढचं आहे युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS. तर आता हे काय आहे? तर UPS, OPS आणि NPS यांचे मिश्रण आहे. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. म्हणजेच काय UPSची वैशिष्ट्ये? तर मागील 12 महिन्यांच्या सरासरी बेसिक सॅलरीच्या 50% पेन्शन रिटायरमेंट नंतर दिली जाईल. दुसरं आहे, UPS योजनेत कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनाचा 10% योगदान द्यावे लागेल, तर सरकार 18.5% योगदान देईल. त्यानंतर UPS आणि OPS मध्ये पेन्शन मिळण्यासाठी कोणत्याही गुंतवणुकीची गरज नाही. तर नंतर आहे UPS आणि OPS मध्ये महागाईचा विचार केला जातो, तर NPS मध्ये असे नव्हते. तर आता तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असला चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.